रमेश उड्या मारायला चालू केलं रमेश मित्रांनो. जय महाराष्ट्र मित्रांनो, आपल्या शिवशंभू ब्लॉग्स युट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, सकाळ सकाळ 6 वाजता रमेश आणि मी निघालोय.
हाय गाईज,
आता कुठंतरी निघालो म्हटल्यानंतर फिरायलाच निघालो असतो मुंबई ठिकाणी. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, आज सरप्राईज आहे तुमच्यासाठी. आम्ही आज खूप दूर जाणार आहे फिरण्यासाठी. आज सोबत मामा मामी पण आहेत. फायनली आम्ही आता आलोय मंथन रिसॉर्टमध्ये.
अरे चला नाश्ता करायला,
पाऊस होता या ठिकाणी. आता रमेश होते नाश्ता करायचा, पण नाश्ता करून घ्यायचं, लॉकर वगैरे घ्यायचं आहे आम्ही.
चला नाश्ता करायला.
आता लॉकर वगैरे म्हणजे बॅग वगैरे ठेवायचे त्याच्यामध्ये. इकडे पाऊस होता बॅक साईडला.
चला आलो नाश्ता.
I love Manthan रिसॉर्टमध्ये या टायमाला आलो आम्ही. आता व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ लाईक नाही करा, चॅनल सबस्क्राईब करा. आम्ही आता इथे लॉकरमध्ये आमचे बॅग वगैरे ठेवून चेंजेस बेंजेस करून नंतर पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवतो मित्रांनो. या ठिकाणी नाश्त्याला आम्ही बसलो आता. पाहू शकता रमेश आहे. बाबा इकडे बघ, बाबा ऐक. मित्रांनो आता नाश्त्यासाठी खूप गर्दी झाली. इकडे पाहू शकता, जसे जसे टाइम चालत जात तसे तसे मंथन रिसॉर्टला फुल गर्दी होत चालली. तर पाहू शकता तुम्ही त्या साईडला मामा गेला त्याचा नाश्ता आणायला. इथं नाश्त्यामध्ये आहे मिसळपाव आणि पोहा, हे दोन आयटम आहेत नाश्त्यासाठी आज.
चल
तर दुपारी पण जेवण आहे, बघूया जेवणाचं कसं काय आहे ते. मित्रांनो फायनली आम्ही कपडे बिपडे चेंज केले. आता आम्ही इथे डान्स करायसाठी तयार झालोय. इथे बॅक साईडला आम्ही चालू इकडे पाहू शकता इकडे.
चल बाबू पाण्यात.
चालू करा आता लगेच. पहिला मोबाईल मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे, नंतर चालू करूया. रमेश उड्या मारायला चालू केले रमेश मित्रांनो. आता बाबूला घेऊन मी जाणार आहे, बाबूला सगळ्यात पहिले माझ्यासोबत. बाबू इकडे. मित्रांनो इथं बघा, इथं खूप एन्जॉय. आता मी स्विमिंग पूल येणार आहे इकडे पाहू शकता. आमचा बाबू इथं थंडीने गारातला आहे, मजा येते त्याला पण खूप. ए बाबू इकडे इकडे, बाबू बघा इकडे. मित्रांनो आम्ही आता होते स्लाईडला, आता स्लाईडला वरती स्लाईड वरून ह्या ट्यूब मध्ये बसणार दोघे जण. बघा किती एन्जॉय. आता तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघा. वर जातोय आता इकडून वर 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 जाणार एकदम, आणि वरून स्लोप स्लायडिंग वरून खाली येणार आहे. इकडे बघा, हा आहे बघ इथं
चष्मा गेला बघा, गेला लवडे.
लाव. मी पुढे जातो रम्या.
जाऊ पुढे बघ.
सांग, थांबा जरा.
काल घेतलेला काल.
पुढे बघ, मोबाईल जोरात जाम झाला हवा. इथं बसलो आम्ही इथं साईड वरती जाणार आता. भीती वाटते ना, भीती वाटते लय मित्रांनो. आता सगळ्यात वरती आलो मी, बघू शकता बॅक साईडला सगळ्यात मोठी स्लाइड आता इथं ट्राय करणार आहे आम्ही. ट्यूबवर नको बसू जाते. तो गेला आहे
जिजू ती मॅट वाली बघा.
ते तर डोळ्यात झापलं भेंडी. ए हे नाही चालू झालं अजून मित्रा,
ही पण मस्त लागली.
मजा नाही. त्याला पण लागतं का, त्याला असं जायचं ना.
अरे येत लगेच. तिथे पुन्हा एकदा आम्ही ही स्लाइड चालू केले. आज आता नाम्या माझ्यासोबत. आता स्लाइड वर आम्ही जाणार जोरात. हे थांबे थांब जरा. हा आता इथं बसताय नाम्या मामा माझ्या. हे बस मित्रा लवकर काय जरा जाम जाऊ दे. इथं पण फाटते रे. आता आता तर आम्ही खूप एन्जॉय केलं. आता फायनली जेवायची वेळ झाली, जेवायला आलो. इथं कुपन दाखवायचं आणि जेवण घ्यायचं. इकडे पाहू शकता खूप मोठी लाईन लागलेली आहे. बॅक साईडला पाहू शकता. गाणी वाजताय अजून. खूप एन्जॉय केली. स्लाईडला वगैरे भरपूर फिरलो. सकाळी नाश्ता केला होता, काय भूक एवढी लागली नाही, पण जेवणाचं इथं फिक्स टाइम आहे, त्यामुळे जेवण करून घ्यावं. नंतर भूक लागली तर नंतर परत भेटायचं नाही, लपडं व्हायचं. त्यामुळे आता आम्ही इथे जेवणार. जेवायचा टाइम झालेला आहे. जेवणामध्ये काय काय आयटम होतं तुम्हाला दाखवतो मित्रांनो. आम्ही आलोय मंथन रिसॉर्टला. व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. आणि आम्ही इथे जेवायला बसलो, पाहू शकता इकडे सर्व बसलेले आहेत. या साईडला मागच्या साईडला लाईन लागलेली पूर्ण जेवणासाठी. एवढे आयटम आहेत मित्रांनो जेवणासाठी. रमेश इथे जेवतोय.
आता मस्तपैकी जेवायचं आणि पुन्हा पाण्यामध्ये जायचं. खूपच एन्जॉय आजचा दिवस. मस्त असं व्हेज नॉनव्हेज जेवण या ठिकाणी. बाबू बाबू खाते बघा असा का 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 चिकन चिल्ली टेस्टी. आताच मित्रांनो जेवलो पोटभरती आणि आता सगळं गाणं वगैरे यांनी इकडे बंद केलंय. ते बरं झालं जरा गाणं बंद केलंय, खूप गाणं गाणं वाजत होतं. आणि आता आम्ही झालो चालू विश्रांतीसाठी. इथं जरा शांतता आहे, एकदम शांतता, गुफा आहे छोटीशी आणि मस्त बनवले, पण शांतता आहे आणि मस्त एन्जॉय केलं मित्र, पैसा वसूल. रितेश पण जोरात मजा करतोय बघा. ते रितेशने ते घेतलंय ना, ते काढतच नाही कमरेतून, ते नुसतं त्याला हवं, त्याला वाटतं की कोण घेऊन जाईल.
कोण येईल बरोबर?
हा काय
कोण येईल बघ, कोण येईल बघ.
तू काय करतोयस? ह्याचं तर इकडे बोलतेच काय असतं. खूप एन्जॉय केली. आता ह्या स्लाईडवरती बसायचं, ही सगळ्यात मोठी स्लाईड आहे याच्यावरती आता म्हणजे हे अजून चालू नाही केली, गुफा गुफा टाईप आहे.
लय मजा येते ग.
दुपारनंतर हिला चालू करायचं, जेवणाचा टाईम झाला तर जेवण झालं तर ह्याला चालू करतील. तर थोडा आम्ही असं आराम करणार. जेवलं पोट भरून, पोट भरून म्हणजे घरी जेवतो तेवढं ते जेवण नाही गेलं आतमध्ये, कारण की काय जेवणामध्ये काय टाकतात काय माहीत नाही. जेवणामध्ये चपाती, भाजी, परत व्हेज नॉनव्हेज, डाळ, पनीरची भाजी, छोलेची भाजी आणि चिकन क्रिस्पी आणि चिकन रस्सा होता. मित्रांनो जेवणामध्ये काहीतरी टाकतात तिथे पोट भरतं, लगेच पोट भरतं. थोडं खाल्लं तर लगेच पोट भरतं. मी जेवढं घरी जेवतो ना तेवढं तर इथे जेवलो नाही, थोडंसंच खाल्लं, पोट भरलं लगेच. जास्त करून मी सलाड खाल्लं. मग इथं वरती मी पहिल्यांदा आलो, इथं वरती स्विमिंग पूल आहे वाटतं छोटासा. हां, इथं विश्रांतीसाठी स्विमिंग पूल आहे, पाहू शकता. मस्त थंड पाणी, व्ह्यू बघू शकता इकडे मित्रांनो. इकडे पाणी पडतं, आता बंद केलंय.
अरे तिला ती ना काय होतं ते साडी
मस्त पाण्यामध्ये बेटिंग एन्जॉयबल, आराम जरा विश्रांती. आता मी मोबाईलचा कवर आला तर काय टेन्शन नाही, पाण्यामध्ये असं मोबाईल आपण बुजवलं तरी काय नाही होत, ब्लर होतं फक्त थोडंसं. आता थोडेफार विश्रांती करतो आम्ही.
विश्रांती विश्रांती विश्रांती, एन्जॉय रमेश, एन्जॉय. रितेश खूप मजा करतोय. आता एवढा विश्राम करतो तर मला फक्त एकच बोलायचं आहे, मला थोडी विश्रांती घेऊ द्या. लावतो त्यांचा कार्यक्रम बरोबर मी रिसॉर्टवाल्यांचा. मला थोडी विश्रांती घेऊ द्या, पाय फाकून एकदम बसू द्या असं. नंतर मी यांचा कार्यक्रम करतो बरोबर. ए बाबा, अरे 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 वर रे तिकडेपर्यंत वर बुक कसं जातंय. रमेश वरती आहे बघा. याला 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 वर, याला वर, याला वर, याला वर. आपटू नको, फक्त वर याला. मित्रांनो आता सगळ्यात मोठी राईड आम्ही खेळणार रे. तर पाहू शकता ही याच्यामध्ये सगळ्यात मोठी राईड आहे. पाहू शकता इकडे लाव जाईल बी ना खाली. थांब थांब थांब, बसू दे. बसलो एकदम. आता याच्यामध्ये जाणार आम्ही लोक. जाऊ दे. आज जरूर फास्ट आहे ना. आज जाऊ रमेश, आज मस्त लागते. हा व्हिडिओ बंद झाला होता, व्हिडिओ बंद झाला. पाय लागलो तो, पाय जो लागलो तो लागलं
लागलं पाय लागला ना,
तुझा लागला ना.
ती काय अशी झाली होती काय?
सहली इकडे जरा मागणं
आवाज कमी झाली.
काय जरी तुझ्या बाजूने झाले होते.
फायनली रिसॉर्ट फिरून फिरून दमलो, आता घरी जायची वेळ आहे. सो आता खूप थकलो आहे मी मित्रांनो, तर बोलूचं पण एवढं वाटत नाही, एवढं थकलो. तर फायनल आपला व्हिडिओ तिथं संपला ब्लॉग. आपण आता पुढच्या ब्लॉगमध्ये भेटणार आहोत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा.